ठाणे शहरातील अनेक भागातून मागील 10 दिवसापासून कचरा पूर्णपणे उचलला गेला नाही. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचरा सीपी तलाव कचरा संकलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर आणि शहरातील मोकळ्या भूखंडावर टाकला जातो. परंतु सीपी तलाव येथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत नागरिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेच निर्माण झालाय. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्यानं रस्त्या रस्त्यावर तसंच सोसायट्यांबाहेर कचऱ्याचे ढीग साचलेत. सीपी तलाव येथे क्षमतेपेक्षा जास्त कचरा साचल्यानं तयार झालेले कचऱ्याचे भले मोठे डोंगर, त्यांची दुर्गंधी तसंच वारंवार लागणाऱ्या लहान मोठ्या आगीच्या घटनांमुळे येथे कचरा टाकण्यास स्थानिकांचा मागील काही वर्षांपासून विरोध असून ते बंद करण्याची मागणी सातत्यानं होत आहे. परंतु महापालिकेत कित्येक वर्षांपासून असलेल्या सत्ताधाऱ्यांनी स्थानिकांना वेळोवेळी आश्वासनं देण्याव्यतिरिक्त कुठलीही ठोस उपाययोजना केली नाही. त्यांच्याच नाकर्तेपणामुळे महापालिकेला स्वतःची कचरा भूमी नाही. सद्यस्थितीत शहरात कचऱ्याची विल्हेवाट नीट लावली जात नसल्यामुळे रोगराई आणि घाणीचं साम्राज्य वाढवून ठाणेकर नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत असल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी एका पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे, रवी कोळी, महेंद्र म्हात्रे आदी देखील उपस्थित होते. पालिका प्रशासनाला वारंवार सूचना करूनही ठाणे शहरात कचऱ्याचे ढीग जैसे थे राहिल्यास महापालिका मुख्यालयासमोर गुरुवारी घनकचऱ्यासह नागरिकांना भेडसावणाऱ्या इतर नागरी समस्यांबाबत आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
प्रशासन आहे, त्यामुळे प्रशासनाचा विषय.
अजिबात मी असं म्हणणार नाही, प्रशासनाची याच्यामध्ये काही चूक नाही. जे प्रशासक बसले गेलेले आहेत त्यांच्याकडे ओसाड गावची पाटीलकी करायला दिलेली आहे. हे प्रशासक बसण्याआधी सगळा पैसा संपलेला आहे. त्यांना कसरत करावी लागते उलट या प्रशासकांना. आत्ताचे आयुक्त आहेत सौरभराव किंवा त्याच्या आधी बांगर आहेत, लोकांचे पगार द्यायचे, पाणी बिल भरायचे, त्यांना बिचाऱ्यांना कसरत करावी लागते. यांनी संपूर्णपणे ठाणं लुटून नेलेलं आहे. एकीकडे ठाणे तिकडे अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे, त्याच्यामध्ये निधी वाटला जातो एक दुसऱ्याला, त्याच्यावरती चर्चा होते, परंतु कुठल्याही नेत्याला महाराष्ट्रातल्या शहरांच्या संदर्भातल्या ज्या नागरी सुविधा आहेत त्याच्याबद्दल बोलण्यासाठी वेळ नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनात उलट इथे आमदार आहेत, संजय केळकर असतील, सरनाईक साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा जितेंद्र आव्हाड यांनी प्रामुख्याने प्रश्न तिथे उचलले पाहिजेत. लोकसभेमध्ये मस्केंनी हिंदुत्व जरा बाजूला ठेवून ठाणे शहराबद्दल घनकचरा व्यवस्थापनाची काय व्यवस्था आहे, पाणी व्यवस्था आहे, याच्या संदर्भात कशी निधी आणली जाईल किंवा याच्यावरती काय उपाययोजना केली याच्या संदर्भात भाष्य केलं पाहिजे. त्यामुळे ही शोकांतिका आहे. एवढे शिकलेले सगळे लोकप्रतिनिधी असताना जर ठाणे शहराबद्दल किंवा शहरांमध्ये त्यांना जर चाड नसेल तर ही ठाणे शहरातील जनतेची शोकांतिका आहे आणि हे दुर्दैव आहे.